तुम्हाला बसायला कोणी खुर्ची दिली नाही त्याचं मला खेद वाटतं. आमचं घर जवळ आहे, घरी चला.
Thank you. Supreme कोर्टला जाण्यासाठी
हो, पण कोणी केलं? गलिच्छ कोणी केलं? जनतेने केलं का?
नाही, जनतेची चूक नाही.
जनतेने चांगले निवडून दिले.
बरोबर.
मग कारभार कोण करतंय? त्यांच्यामध्ये कोणाची फूट आहे, त्यांच्यात कोण चुकतंय?
मी आहे ना,
अगोदर चांगले निवडून येतात, नंतर भ्रष्टाचार खुर्चीवर बसल्यावर करतात.
मी तुमची लोकप्रतिनिधी किती वर्ष आहे? 15.
हो, नाही, उलट तुमचा अभिमान आहे मला.
माझ्यावर एक तरी आरोप झालाय का?
मॅडम, मला एकच प्रश्न विचारायचा आहे, सध्याच्या राजकारणाबद्दल काय सांगाल? आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला बसायला कोणी खुर्ची दिली नाही त्याचं मला खेद वाटतं. आमचं घर जवळ आहे, घरी चला.
Thank you, thank you very much. Thank you, thank you, thank you.
बरोबर आहे, एवढा वेळ झाला उभंच राहून
मला
ताई, मात्र त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या ना.
बोलताय, बरोबर आहे.
आजी, आजी, आत्ताच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण एवढं गलिच्छ झालेलं आहे. मी सुप्रीम कोर्टला जाण्यासाठी
हो, पण कोणी केलं? गलिच्छ कोणी केलं? जनतेने केलं का?
नाही, जनतेची चूक नाही.
जनतेने चांगले निवडून दिले.
बरोबर
मग कारभार कोण करतंय? त्यांच्यामध्ये कोणाची फूट आहे, त्यांच्यात कोण चुकतंय, भ्रष्टाचार कोण करतंय, हे महत्वाचं आहे ना.
बरोबर आहे. आता भ्रष्टाचार कोण करतंय आता हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे.
नाही, पण आम्ही डायरेक्ट म्हणू शकत नाही ना, तुम्हाला डायरेक्ट माहिती असतं.
आणि फोडाफोडी नाही नाही, मतदानात तुम्ही मोठी ताकद आहे. मतदानाच्या वेळेस अशा लोकांना मतदान करा जे भ्रष्टाचारी नाही आहेत आणि ते तोडाफोडीचं राजकारण करत नाही, अशा लोकांना मतदान करा.
हो, पण असं कोण सांगणार?
काय मी आहे ना,
अगोदर निवडून ऐका, अगोदर चांगले निवडून येतात, नंतर भ्रष्टाचार खुर्चीवर बसल्यावर करतात.
मी तुमची लोकप्रतिनिधी किती वर्ष आहे? 15.
हो, नाही, उलट तुमचा अभिमान आहे मला.
माझ्यावर एक तरी आरोप झालाय का? हो.
मी उलट दररोज बातम्या बघते वेगवेगळ्या ह्याच्यावरच्या, तर त्यामध्ये तुम्ही नेहमी दिसता, त्यामुळे मला उलट आनंद वाटला, म्हणून मी इथं उभे राहून तुम्हाला एकच प्रश्न विचारला.
Thank you. डोक्यावर हात ठेवा,
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आशीर्वाद द्या. Thank you, thank you, thank you.
अच्छा.